मार्केटमध्ये गणपतीची मूर्ती बघायला गेले होते, पण डायरेक्ट मूर्खपणा बघून आलेली आहे. म्हणजे अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वराबा तू घाल पोटी. अरे पण पोट कुठं आहे? तुम्ही केले ना सिक्स पॅक ऍब्स तिथे. किमान स्वतःच्या अन्यायांची तरी काळजी करा. गणपतीच्या हातामध्ये त्रिशूळ असतं, परशु असतो, पण ह्यांनी थेट बंदूक हातामध्ये दिलेली आहे. त्याच बंदुकीने नको तिथे क्रिएटिव्हिटी दाखवणाऱ्यांना असं मारावं असं वाटतंय ना मला, म्हणजे मी सांगूच शकत नाही. ओ शेठवाल्या त्या घाणेरड्या जाड्या चैनी आणि हातात ते घाणेरडं सोन्याचं ब्रेसलेट असलेला, असा हात असलेला झुकेगा नाही सालाचा गणपती बाप्पा बनवलाय. म्हणजे रिक्रिएटिंग पुष्पा बिष्पा करा ना इंस्टाग्राम वरती, गणपती बाप्पा सोबत कशाला करताय? Last but not the least, Ganpati बाप्पाला अशी नारळाची दोन झाडं असल्यासारख्या शेंड्या केलेल्या आहेत, ज्या निव्वळ बैलाच्या शिंगांसारख्या दिसतायत. म्हणजे नका करू रे हे सगळं. गणपती बाप्पाच्या प्रत्येक अवयवाचा, हातातल्या प्रत्येक गोष्टीचा काहीतरी अर्थ असतो, तो समजून घ्या आणि.